गेल्या अनेक दिवसांमध्ये काही वेळा काही समाज विघातक प्रवृत्ती हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यावर आणि इतर धर्मगुरूंवर अपमानजनक वक्तव्य तसंच भडकाऊपणे वक्तव्य करून तसंच अनेक वेळा टीका करताना दिसून येत आहेत. या प्रकारावर त्वरित कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. तसंच मुस्लिम समाजाला शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगतीसाठी आरक्षण मिळावं. हे आरक्षण शिक्षण आणि रोजगार क्षेत्रातील संधी मिळवून देईल आणि समाजाच्या उन्नतीस हातभार लावेल. यासाठी मुस्लिम समाजाच्या आरक्षण आणि संरक्षणासाठी येत्या 1 जानेवारी 2025 ते 26 जानेवारी 2025 पर्यंत सोलापूरहून मुंबईकडे पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. याची सुरुवात 1 जानेवारी रोजी सोलापुरात होणार असून समारोप 26 जानेवारीला मंत्रालय, राजभवन, मुंबई येथे करण्यात येणार आहे. तेव्हा एकता समाजसेवक संस्था सोलापूर यांच्या वतीनं काढण्यात येणाऱ्या या पदयात्रेमध्ये सकल मुस्लिम समाज बांधवांनी एकत्रित येत पदयात्रेत सहभागी होण्याचं आवाहन एकता समाजसेवक संस्थेचे अध्यक्ष इरफान शेख यांनी पत्रकार परिषदेत केलं.
आपण 1 जानेवारी पासून पदयात्रा काढणार आहे सोलापूर ते मुंबई मंत्रालयापर्यंत. जे आज मोहम्मद पैगंबरवरती जे टीका टिप्पणी हर 6-7 महिन्यावरती टीका टिप्पणी होत आहे, हे कुठं ना कुठं थांबण्याची गरज आहे. तिच्यावरती कडक ते कडक कायदा व्हाव आणि जे पण गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मुस्लिम समाज हा सर्वात पाठीमागं आहे आणि त्या समाजासाठी जे सच्चर समितीची रिपोर्ट आहे आणि त्या रिपोर्टाप्रमाणे मुस्लिम समाज खूपच पाठीमागं आहे आणि या समाजाला आरक्षणाची गरज आहे. 5% आपण आरक्षणाची मांग करतो. हेच यात्रेचा उद्देश आहे की महाराष्ट्रभरात सर्वांना जागृत करण्याचा प्रयत्न करायला, आमच्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करतो आणि शैक्षणिक आणि नोकरी धारीमध्ये 5% आरक्षणाची मागणी आहे.
याप्रसंगी इरफान शेख यांच्यासह रवी कांबळे, मकबूल शेख आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.